या पदस्पर्श दिनाच्या निमित्ताने सर्वज्ञांच्या स्मृतीसोबत सुद्धा सोबत तुमच्या सुद्धा स्मृती जाग्या झाल्या पाहिजे. कारण आपण संसारामध्ये राहत असताना आपल्या स्मृतींना कुठेतरी माती लागलेली आहे, आपल्या स्मृतींना मळ लागलेला आहे. आठवणीला, स्मृती म्हणजे आठवणी, स्मृती म्हणजे काही ना काहीतरी पाठीमागचे आपल्याला असलेले संस्मरणीय क्षण, त्या क्षणांना कुठंतरी आता माती लागल्या कारणानं त्या दरवर्षी आठवण्याचा प्रयत्न आयोजकांचा असतो. आमचे सर्वज्ञ या जागेला भेट देऊन गेलेले आहेत. भेट देता देता सर्वज्ञांनी या जागेला स्पर्श केलेला आहे आणि तशी आज्ञाही केलेली की स्वामी सांगतात की आमचा ज्या ज्या ठिकाणी स्पर्श झाला ती जागा तुमच्यासाठी वंदनीय आहे, ती जागा तुमच्यासाठी प्रेरणादायी आहे, ती जागा तुमच्यासाठी स्मरणीय आहे, ती जागा तुमच्यासाठी प्रेक्षणीय आहे. सगळ्याच प्रकारचं वैभव या जागेला प्राप्त झालेलं आहे. कारण देव ज्या ज्या ठिकाणी येतो तिथली फार कितीही कितीही निगेटिव्ह असलेली जागा, कितीही चुकीची असलेली गोष्ट सात्विक व्हायला वेळ लागत नाही. देवाची ही ही खऱ्या अर्थानं सामर्थ्य शक्ती आहे. ईश्वराने या ठिकाणी येऊन पदस्पर्श नाही केला, नुसता पदस्पर्श या शब्दाचा अर्थ आहे स्वामींचे चरण या ठिकाणी लागले आणि तो स्पर्श या ठिकाणी झाला. पण त्याही सोबत हे इथं येण्याचं प्रयोजन स्वामींचं काय आहे हेही नीट लक्षात घेतलं पाहिजे. आठशे वर्ष स्वामींना जाऊन झाले, पण त्यासोबत आपण त्या जागेला वंदन करतोय, त्यासोबत आपण ह्या जागेची महिमा गातोय, या स्थानाचं महि महत्त्व जपतोय. याच्या पाठीमागचा सर्वज्ञांचा जो उद्देश होता की इथल्या तळागाळातल्या प्रत्येक माणसाला देव कळला पाहिजे, धर्म कळला पाहिजे, हा उद्देश आहे. देव वाडोवाडी का फिरलेत, जागोजागी का फिरलेत, वेगवेगळ्या ठिकाणी का फिरलेत, त्याच्या पाठीमागचा हा उद्देश आहे. देव म्हटल्यानंतर त्याच्याकडे सगळ्या शक्ती नाव, तो त्यावेळेस जर त्यांनी विचार केला असता तर आज जे तुमच्याकडं सुविधा नाही आहेत, आज ज्या तुमच्याकडे वस्तू नाही आहेत, त्या वस्तू त्यांनी त्यावेळेस उपलब्ध केल्या असत्या. त्याला हजारो वर्ष पुढेही बघता येतं, लाखो वर्ष पुढे बघता येतं, हजारो वर्ष लाखो वर्ष त्याला पाठीमागं बघता येतं. त्याच्या काळातलं त्याला उपलब्ध करता येतं, नवे नवे भविष्यातलं सुद्धा त्याला पाहता येत असतं, त्याला दाखवता येत असतं आणि तो ते कार्यही प्रदर्शित करत असतो. परंतु स्वामींनी त्या काळाच्या जीवनशैलीप्रमाणे आपला प्रवास चालू केला आणि या गंगातीराला पवित्र करत असताना नांदूर मध्यमेश्वरला आले. मध्यमेश्वराचं हे ठिकाण खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनाचं केंद्रबिंदू झालं पाहिजे. तुमच्या जीवनाचा अध्यात्माचा केंद्रबिंदू होणं गरजेचं आहे. तुमच्या जीवनामध्ये स्वामींचा जर स्पर्श करायचा असेल, स्वामींनी अशा वेगवेगळ्या पद्धतीनं स्पर्श केलेला आहे. पदाचा स्पर्श इथं झाला, याला स्वामींनी आधार दिला. सर्वज्ञांनी सूत्रामध्ये सांगितलं की आमच्या संबंधाला ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वस्तू गेल्या असेल त्यांना तुम्ही भजा पूजा, त्यांना देवपूजेमध्ये ठेवा, त्यांचं स्मरण करा, त्यांना वंदन करा, ही स्वामींची आज्ञा आहे. महानुभाव संप्रदाय कुठल्याही मूर्तीला आणत नाही, कुठल्याही पाषाणाला दगडाला आणत नाही, कुठल्याही तांब्याच्या पितळाला देवाला आणत नाही, घरामध्ये बसवत नाही, त्याची पूजा करत नाही, त्याला वेगळं काही अर्पण करत नाही. परंतु ज्या ठिकाणी आमचा देव विचारला, राहिला, वागला, खाल्लं पिलं, त्या ठिकाणाला वंदन करतो. याचा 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 खऱ्या अर्थानं आधार असा आहे, याच्या याच्यासाठी प्रमाण असं आहे की साक्षात परमात्म्याच्या मुखातून या जागेची महती वर्णित केलेली आहे.
ही अशी उठसूट कुठलीही जागा नाही आहे. ही जागा सुवर्णमयी असलेली जागा आहे. ही जागा तुमच्या असलेल्या हजारो एकरांपेक्षा या जागेचे एक एक कण सुद्धा हजारो लाखांना उरवणारे पुरवणारे आहेत. या जागेचे कण सोन्याचे आहेत, सोन पावलांनी भिजलेले आहेत. बंधूंनो, नीट लक्षात घ्या, भले त्या स्वामींचा स्पर्श आपल्याला झाला नसेल, देवाचा स्पर्श आपल्याला झाला नसेल, पण ह्या जागेजवळ आल्यानंतर त्या देवाची आठवण आपल्याला जरूर होऊ शकते. त्या देवाने इथं येऊन काय केलं, इथली लीळा सांगते आणि मग तो तुम्हाला उभा करता आला पाहिजे. तो देव तुम्हाला तशा पद्धतीने जमला पाहिजे. तो देव आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर आठवणं गरजेचं आहे. पदस्पर्श पावन दिनाच्या निमित्ताने विचार तुम्हाला मला सांगावासा वाटतोय. याला वर्धापन दिन सुद्धा आजचा शब्द आहे की आज वर हा हा मंदिराचा म्हणा किंवा स्वामींच्या येण्याचा वर्धापन दिन आहे. आठशे वर्ष झाले. तुम्ही जर तुमच्या जागा, गावं, शेत्या जर बघितल्या, त्याच्यावरती तुम्हाला तिसऱ्या पिढीचं सुद्धा नाव सापडणार नाही, चौथ्या पिढीचं नाव सापडणार नाही, दुसऱ्या तिसऱ्या पिढीच्या घरामध्ये फोटो सापडणार नाही. तुमच्या वडिलांना जर विचारलं की आपल्या आजोबाच्या आजोबाचं नाव काय होतं, सांगता येणार नाही. सात पिढ्याच्या पुढचा पुढला कोणाकडे हिशोब नसतो. पण देव ज्या ठिकाणी येऊन गेला त्याची आठशे वर्षाची जागा यथावत तशीच आहे. म्हणून देव आपल्यापेक्षा हजारो पटीना, लाखो पटीना मोठा आहे आणि त्या मोठ्याची जागा, मोठ्याची चरणाची जागा आपल्याला प्राप्त करण्यासाठी पदस्पर्श पावन दिनाचं औचित्य आहे. या पदस्पर्श पावन दिनाला आपल्याला त्या देवाचा स्पर्श करून घ्यायचा आहे. वर्धापन शब्द मला तुम्हाला तोही सांगायचा आहे. वर्धापन म्हणजे काय? वाढत राहणे. <clears throat> दिनम दिनम प्रतिमाने वर्धनम, दिवसा दिवसाला, कणाकणाला, क्षणाक्षणाला जी जी गोष्ट वाढते ती वर्धापित होणारी गोष्ट असते. मग या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही वर्धापन दिनाला आले किंवा पदस्पर्श पावन दिनाला आले, पण तुमचं काय काय वाढायला पाहिजे हेही नीट लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्ही वाढलेले वयाने असाल, वयाने शरीर वाढतं, वयाने हातापायाचे केस नख वाढतात, हातापायाचे केस वाढून नख वाढून शरीराची वृद्धी होत असते. याला वाढणं म्हटलं जात नाही. पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर पेरायचा उशीर असतो, परंतु त्याही अगोदर गवत वाढतं. गवत वाढलं, <clears throat> तण वाढलं, त्याला वाढणं म्हटलं जाईल का? त्या वाढण्याला अर्थ नाही आहे. चांगलं वाढणं गरजेचं आहे. मग चांगलं वाढायचं म्हणजे काय? आजच्या दिवशी तुमचं चिंतन वाढलं पाहिजे. तुम्ही प्रपंचामध्ये राहत असताना, भगवत भक्ती करत असताना वर्धापन दिनाच्या निमित्ताने तुमच्या जीवनामध्ये ईश्वराचं चिंतन वाढणं गरजेचं आहे. एक गाठी करत असाल तर दोन माळा करायला सुरुवात करा, तीन माळा करायला सुरुवात करा, चार माळा करायला सुरुवात करा. एकदा पारायण करत असाल, सततम कीर्तयंतो माम, सतत करत राहा, सतत करत राहा. एक क्षण सुद्धा महत्वाचा आहे. आई ताई तुम्हाला मी सांगू इच्छितो, जीवनाच्या एका क्षणाची किंमत आपल्याला कळत नाहीये, आपण आरामात जगतोय. सकाळी उठलं, सकाळी उठल्यानंतर दिवसभराचं शेड्यूल आपलं ठरलेलं आहे, दिवसभराचं कामकाज आपलं ठरलेलं आहे. दिवस गेल्यानंतर मावळल्यानंतर संध्याकाळचं भाजीपाला, भाजी भाकरी खाणं, जेवण करणं, टी व्ही बघणं संध्याकाळचं ठरलेलं आहे. संध्याकाळचं झोपणंही ठरलेलं आहे, ती वेळ ठरलेली आहे. परत रात्रभर झोप घेतल्यानंतर सकाळी उठून तो दिनक्रम ठरलेला आहे. पण शास्त्रकार सांगतात की हे तर जगणं प्राण्यांचं आहे हो, हे जगणं प्राण्यांसारखं जगणं आहे. प्राणी सुद्धा अशाच पद्धतीनं सकाळी पाच वाजले त्यांना सांगावं लागत नाही, सूर्य उगवला, अलाराम वाजला, काही सांगावं लागत नाही, किलबिल सुरू होते. आणि किलबिल सुरू झाल्यानंतर ते पक्षी अन्नासाठी निघून जातात, दूर जातात. दूर गेल्यानंतर जिथे जिथे सापडेल तिथलं गोळा करतात, घरट्यामध्ये येतात, दोन चार लेकरं असतील त्यांना भरवतात, भरवल्यानंतर निश्चितपणे संध्याकाळ झाली पडून राहतात. तुमच्या आणि आमच्यामधला फरक काय हो? फरक काय? तो फरक शास्त्रकारांनी खूप सुंदर रीतीने सांगितला आहे. धर्मो ही एक विशेष असते. तुमच्यातली जी भावना आहे, तुमच्यातले जे संस्कार आहे, तुमच्यातला जो धर्म आहे तो तुम्हाला वाढवता आला पाहिजे. आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने दुसरं काही वाढेल अथवा न वाढेल तो तुमच्या कर्माचा भाग आहे. दादा, हे खूप महत्वाचं आहे. जसं दुःख आपल्याला न मागता येतं की नाही? आजपर्यंत देवाला कुणीही विडा ठेवला नाही, पासून देवाला मस्तपैकी फळं आणले, टोकरीभर फळं आणले, नारळ आणलं आणि देवासमोर विडा ठेवला की देवा माझं खूप बरं चाललंय, उद्यापासून माझा पाय मोडू दे, गाडी खराब होऊ दे, असं कोणी म्हणतं का? दुःख तुम्ही मागता का देवाला? नाही मागत, तरीही दुःख येतं की नाही? सुख मागावं लागतं, दुःख मागावं लागत नाही, तरी दुःख येतं. मग विचार करा, ह्या कर्माचा सिद्धांत मला तुम्हाला सांगायचा आहे की वाढलं काय पाहिजे याच्यावरती विवेचन करून. दुःख मागावं लागत नाही तरी येतं आणि सुख मागावं लागतं पण भेटत नाही. विचार करा, ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या कर्माधीन आहे, तुमच्या भक्तीचा आणि धर्माचा याच्याशी काही संबंध नाही आहे. देवाला विडे ठेवून सुख मिळत नाही, देवाला विडे ठेवून दुःखही मिळत नाही. देवाला मधी आणूच नका. पहिला भाव भागच असा आहे, थोडंसं जरा शास्त्रवान व्हा, थोडंसं जरा अभ्यास करा, धर्म शिका आणि धर्म शिकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल देव तुमच्या आधीमध्ये काय दहा दहा वीस वीस पन्नास पन्नास शंभर शंभर हजारो किलोमीटर तुमच्या प्रपंचाच्या जवळ नाही आहे. तुम्ही या नासक्या प्रपंचात मध्ये त्या परमात्म्याला आणून त्याचा अपमान करताय. देवा असं होऊ दे, तसं होऊ दे, आज दहावीचा रिझल्ट लागला, ऐंशी होऊ दे, नव्वद होऊ दे वगैरे वगैरे सांगून तुम्ही जर म्हणत असाल, देव तुमच्यामध्ये यायला तयार नाही. आला तरी त्याची ती अहेतुकी कृपा आहे, तो येतो. चला जाऊ द्या, काही मागितलं तरी ते एखाद्या राजाकडं काहीतरी भंगार मागितल्यासारखं, चुकीचं मागितल्यासारखं आहे. पण देवाकडे ह्या गोष्टी मागू नये. सुख आणि दुःख या कर्माच्या दोन बाजू असल्या कारणाने ज्या पद्धतीनं दुःख येतं सुखही येणारच. सुख ठरलेलं आहे, सुख तुम्हाला मागावं लागणार नाही. हा शास्त्र सिद्धांत नीट लक्षात घ्या. हा शास्त्र सिद्धांत ज्या दिवशी तुमच्या लक्षात येईल ना त्यावेळेस तुमचं जीवन धार्मिकतेकडून निघून आध्यात्मिकतेकडे जाईल.
धार्मिकता आणि आध्यात्मिकता याच्यात फरक आहे. सकाळी संध्याकाळी देवाला अगरबत्ती लावणे, देवपूजा करणे, सकाळ संध्याकाळ देवाजवळ बसणे, उठणे, पारायण करणे, स्मरण करणे हा धार्मिकतेचा भाग आहे. आध्यात्मिकचा आध्यात्मिकतेचा भाग तेव्हा आहे, तुम्ही आध्यात्मिक तेव्हा असाल की जेव्हा तुम्हाला न सांगता, न आठवण करता, न गाठी घेता, न देवपूजा समोर असता सुद्धा देवाची आठवण येते, तेव्हा तुम्ही आध्यात्मिक आहात, तेव्हा तुम्ही आध्यात्मिक आहात. आपल्याला आपल्याला याच्या पलीकडे थोडंसं जावं लागेल. कर्माचा सिद्धांत असा आहे की सुख दुःख ज्या पद्धतीनं न मागता येत असतं त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी तुमच्या जीवनात प्राप्त होणार आहे. कर्म सिद्धांत असल्या कारणानं दोन्ही गोष्टी मागू नका. मागायचं असेल तर काय, देवाजवळ गेल्यानंतर हा फाटका तुटका नासका प्रपंच, बोगस प्रपंच मागण्यापेक्षा देवाजवळ गेल्यानंतर फक्त देव मागा. ज्याला देव मागता आला, ज्याला देव मागता आला, आई दादा भाऊ, ज्याला देव मागता आला ना, देव तुम्हाला न मागता तुमच्या पायाजवळ लक्ष्मीची लोळण घालून देईल. तुमच्या पायाजवळ सगळं काही तुमच्याजवळ येईल. परंतु आपल्याला धीर नाही आहे, त्या देवावरती विश्वास नाही. एकीकडं त्याला आपण सर्वज्ञ म्हणतो आणि एकीकडं त्याला विडा ठेवत असताना त्याला म्हणतो देवा माझ्याविषयी असं आहे, माझं दुखणं तसं आहे, माझा माझी अडचण अशी आहे तशी आहे. असं जमेल का हो? एखादं यंत्र तुमच्या हिशोबाने चालतं, एखादी वस्तू तुमच्या हिशोबाने चालते, देव तुमच्या हिशोबाने चालायला रिकामा नाही. कारण आपण देवाने दिलेली देण आहे, देव आपली देण नाही आहे. मूर्ती कदाचित तुमची देण असू शकते, मंदिरं तुमची देण असू शकते, वस्तू तुमच्या देण असू शकतात, पाषाण तुमची देण असू शकते, देव तुमची देण नाही आहे. देवाची देण तुम्ही, आपण देवाची माणसं आहोत. म्हणून आजच्या दिवसामध्ये तुम्हाला देवाच्या जवळ जाणं वाढवता आलं पाहिजे. हे देवाच्या जवळ जाणं आहे. खेटण्यामध्ये आणि भेटण्यामध्ये फरक आहे. खेटी मारणारे आणि भेटी मारणारे याच्यामध्ये फरक मी सांगतो. जे खेटी मारतात ते फक्त देवाजवळ खेटायला येतात. खेटायला येणं म्हणजे काय, भौतिक रूपाने खेटणं आहे. स्थानाजवळ जायचंय, दिवसाचा काहीतरी आपल्याला एखादा दिवस ठरवलेला आहे, अमावस्या ठरलेली आहे, पौर्णिमा ठरलेली आहे आणि त्यातल्या त्यात अडचणी ठरलेल्या आहे. अडचणी येऊ नये म्हणून देवाजवळ जाणारी माणसं खूप आहेत. कबीर खूप सुंदर रीतीनं वर्णन करतात. हा सिद्धांतही तुमच्या भक्तीमध्ये पदार्पण झाला पाहिजे. कबीराने आवर्जून सांगितलंय की दुःखामध्ये तुम्हाला स्मरण करण्यापेक्षा तुम्ही स्मरण करण्यापेक्षा सुखामध्ये स्मरण करा. सुख जेव्हा तुमच्याकडे आलंय ना, दुःखमे सिमरण सब करे सुखमे करे न कोय. कबीरा, जेव्हा सुखामध्ये तुम्ही स्मरण कराल ना तेव्हा दुःख काय को होय. हा सिद्धांत तुमच्या जीवनामध्ये आज उतरा. आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने, पदस्पर्शाच्या दिनाच्या निमित्ताने देवाचे स्पर्श तुम्हाला प्राप्त झाले पाहिजे. देवाचा पहिला स्पर्श पदाचा आहे. पावलं इथं पडली, ती ईश्वरीय पावलं, ऊर्जेनं भरलेली पावलं इथं पडली. देवाला कधीतरी अशी पण यात्रा आपल्याला जमली पाहिजे, असं पण मागणं देवाला आपल्याला जमलं पाहिजे. परमात्म्या या पृथ्वीतलावरती निर्जीव असताना दगड मातीला सुद्धा तू पवित्र केलं. अरे आम्ही एवढे अभागी आहोत, एवढे दुर्जन आहोत, एवढे नास्तिक आहोत, एवढे वाईट आहोत, एवढे पापी आहोत की तू दगडाला स्पर्श केला, मातीला स्पर्श केला. अरे माझं हृदय तर चालतं बोलतंय ना, त्याच्यामध्ये श्वास आहे, त्याच्यामध्ये रक्त आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं प्राण आहे. या प्राणावरती तू कधी स्वार होशील, माझ्या हृदयामध्ये कधी होशील?
हृदयापर्यंत तुम्हाला या मंदिरामधून प्रवास साधता आला पाहिजे. देवाला तिथं बोलावता आला पाहिजे. ती देवा देवाची जी पवित्रवान पावलं आहे, पवित्र असलेली पावलं आहे, सामर्थ्यशाली पावलं आहे, ऊर्जित जी पावलं आहे, ती पावलं तुमच्या हृदयामध्ये केव्हा येणार, हाही प्रश्न आजच्या दिवशी तुम्ही तुमच्या मनामध्ये बांधला पाहिजे, विचारला पाहिजे. आणि त्या स्पर्शाला पवित्र होण्यासाठी आपलं आपण सुद्धा पवित्र होणं सुरू केलं पाहिजे. तेव्हा वर्धापन दिन साजरा होईल, तेव्हा हा पदस्पर्श दिन खऱ्या अर्थानं साजरा केल्यासारखा आहे. देवाचा पहिला स्पर्श पदाचा आहे, दुसरा देवाचा स्पर्श कराचा आहे. ईश्वराच्या कराचा स्पर्श ज्या ज्या व्यक्तीला झाला, स्वामी म्हणतात इथे जी दशीची धरलीस पुढे एक धागा देवाचा धराना. मग तो धागा तुमच्या पारायणाचा असेल, नामस्मरणाचा असेल, देवाच्या जवळ येण्याचा असेल, स्थान वंदनाचा असेल, भिक्षुकाचा असेल, वासनिकाचा असेल, प्रसादाचा असेल, कुठला तरी धागा तुम्ही पकडा, ती दशी तुम्हाला पकडता आली पाहिजे. स्वामींच्या जवळ जाण्यासाठी, देवाच्या जवळ जाण्यासाठी एक धागा ज्याला धरता आला ना, एक धागा, त्या धाग्याने देव तुम्हाला त्या दशीसारखं जसं भक्तांना वरती करून घेतलं आणि ह्या प्रपंचामधून काढण्यासाठी त्यांना ऊर्ध्व केलं, तसं तुम्ही एक जरी एकदा तरी देवाकडे अशा ऊर्ध्वमुखाने बघितलं आणि देवाला प्रार्थना केली की हे जगन्नियंता परमात्म्या, तुझ्याशिवाय आता कोणी नाही रे, तुझ्याशिवाय कोणी नाही आहे. या जगामध्ये जेवढी जेवढी नाती आहेत ती नश्वर आहे, नश्वर आहे, नश्वर आहे. आणि शाश्वत काही असेल तर ते ईश्वर आहे, फक्त ईश्वर आहे, याच्या पलीकडे काही नाही. आज लक्षात घ्या, उद्या लक्षात घ्या, परवा लक्षात घ्या, सगळं सगळं काही इथल्या इथंच आहे, इथल्या इथंच आहे. आज जगाच्या पाठीवरती नाती नाती तार तार होत चालली आहे. आणि त्या नात्यामधून तुम्ही जर विचार केला तर त्याला तार होण्याची कारणं अशी आहे की माणूस फक्त आपल्यापुरता जगायला लागला. जगाच्या पाठीवरती नाती तार होण्याचं कारण की फक्त आपल्यापुरता जगायला लागला. आणि त्याही त्याही पलीकडे असं झालं की त्याच्यातलं प्राणीतत्व जागृत झाल्या कारणानं तो फक्त स्वार्थी जगायला लागला. स्वार्थी जगणं जेव्हा सोडाल ना तुम्ही, तेव्हाच तुम्ही देवाच्या जवळ जाण्याचं काहीतरी अधिकारी व्हाल. देवाच्या जवळ जाण्यासाठी थोडंसं थोडंसं परोपकारी होणं गरजेचं आहे.